आणि सन्मानानेच मरणार. शिवरायांच्या मावळ्यांनो, आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, आदिलशाही निजामशाही सत्ता यांच्या जुलूम अन्यायाने महाराष्ट्रातील जनता त्रस्त झाली होती. अशा वेळी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये शिवनेरीवर एका तेजस्वी ताराचा जन्म झाला. तो तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवरायांनी मावळ्यांना सोबतीला घेऊन रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि जेथे गाढवाचा नांगर फिरत होता तेथेच तेथेच त्यांनी सोन्याचा नांगर फिरवला. कोण होते ते मावळे? प्रांतात राहणारे ते मावळे. अंगाने होते रांगडे, दिसायला साधे भोळे, पाठीला ढाल, कमरेला तलवार, शत्रूला बेजार करणारे, जीवाला जीव देणारे असे होते ते मावळे. या मावळ्यांविषयी व शिवबांविषयी मी दोन शब्द बोलते. पासष्ट किलोची तलवार वाकवतो त्याचं नाव यसाजी. दोन हजार जणांबरोबर एकटाच खिंड लढतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी सुद्धा लढतच राहतो त्याचं नाव तान्हाजी. आठ तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. दीड तासामध्ये शत्रूच्या शत्रूच्या छावणीला कळप शत्रूच्या तंबूला कळप करतो त्याचं नाव धनाजी. वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून स्वराज्य स्थापन करतो त्याचं नाव शिवाजी. म्हणून म्हणते, सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन. हीच हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. शिवरायांनी स्वराज्याकडे वाटचाल करण्यासाठी तोरणा किल्ल्याची निवड केली आणि तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण तोरण बांधले. याच प्रचंड विस्तारा विस्तारामुळे त्या गडाचे नाव प्रचंडगड ठेवण्यात आले. त्यानंतर स्वराज्याची घोडदौड वेगाने सुरू झाली. कोंढाणा, पुरंदर, राजगड असे किल्ले जिंकून शिवरायांनी पुणे प्रांतात संपूर्ण नियंत्रण मिळवले आणि स्वतःची राजमुद्रा तयार केली. राजगड जिंकून घेतला. भोरप्या डोंगरावरील प्रतापगड देखील घेतला जिंकून घेतला. शिवरायांच्या शिवरायांची स्वराज्याकडे आगेकूच सुरू असताना एक सोळाशे एकोणसाठ रोजी अफजल खानाच्या रूपात एक मोठे संकट आले. ते संकट प्रतापगडाच्या पायथ्याशी येऊन धडकले. जो तो चिंतातूर होता, आता महाराजांचं काय होणार? अहो काय होणार म्हणजे काय होणार? तो शिवबा एक ढाण्या वाघ, तो नुसता वाघ नाही तर एका कर्तृत्ववान पुण्यवान वाघिणीचा तो वाघ होता. म्हणूनच म्हणते, भगव्या झेंड्याची धमक बाग स्वाभिमानाची आग आहे. भगव्या झेंड्याची धमक बाग स्वाभिमानाची आग आहे. अरे घाबरतोस तू कुणाला वेड्या, तू तर शिवबाचा वाघ आहेस तू तर शुभाचा वाघ आहेस. हे हिंदवी स्वराज्य आहे. येथे आयाबायांची पूजा केली जाते. जा, जाऊन सांग तुझ्या बादशाला, आता पुण्याची जहागिरी जिजाऊंचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराज चालवत आहेत. जे काही बरं वाईट व्हायचंय ते बघूच. आम्ही काही मूषकांच्या घरी जन्माला आलो नाही, आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलोय आणि सिंहाची सहचारिणी म्हणून जगणार आहोत. जिजाऊ मुघलांना नेहमी सांगत आल्या होत्या, तुम्हा मुघलांना कळायला हवं की मराठ्यात जसे रणमर्द आहेत तशा रणमर्दिनी सुद्धा आहेत, ज्यांच्या समशेरी मुघलांचे रक्त पिल्याशिवाय म्यान होणार नाहीत. आणि मराठ्याच्या मुलीला ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने त्याच हाताने गर्दनही झाडता येते. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आणि आम्ही या महाराष्ट्रात आज स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला. तुम्हाला असा प्रश्न पडलाच असेल की बत्तीस दाताचा बोकड म्हणजेच अफजल खान याला छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं मारलं? तर ऐका, मी सांगते. तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. बत्तीस दाताचा बोकड माझ्या राजानं एकट्यानं फाडला होता. आणि राहिला प्रश्न संभाजी.